नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे दहा रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार एकशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार एकशे दहा रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाच रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.